लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुणे येथे पब बारमधून होणाऱ्या अवैध व्यवसायांमुळे गुन्हेगारी वाढल्याच्या पार्श्वभूमीवर नाशिकमध्ये आता सतर्क म्हणून महापालिकेला देखील शहरातील उच्चभ्रू परिसर म्हणून ओळख असलेल्या कॉलेज रोड, गंगापूर रोड परिसरातील अनधिकृत बांधकामांवर तसेच अतिक्रमणांवर काल सोमवारी सकाळी दहा वाजेपासून तर सायंकाळी सहा वाजेपर्यंत बुलडोझर फिरवत कारवाई केलेली आहे. यामुळे व्यावसायिकांचे धाबे चांगलेच दणाणले आहे. अनेक ठिकाणी बांधकामं पाडताना पथकाला नागरिकांच्या रोषाला देखील सामोरं जावं लागलंय. मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांच्या आदेशान्वये अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, अतिक्रमण उपायुक्त नितीन नेर यांच्या मार्गदर्शनाखाली कॉलेज रोड, गंगापूर रोड परिसरात अतिक्रमण मोहीम राबवण्यात आली. यामध्ये परिसरातील व्यावसायिकांनी रूफटॉप तसेच दुकानासमोर उभारण्यात आलेले शेड्स, वाढीव बांधकाम, बाहेरील बाजूस बांधलेले कठडे, ओटे अतिक्रमण पथकानं उद्ध्वस्त केलेले आहे. त्याचबरोबर दुकानासमोर अनधिकृतपणे लावलेले फलक देखील काढून टाकण्यात आलेले आहे. रस्त्यावर थाटलेल्या अनधिकृत व्यावसायिकांचे सामान मनपाच्या अतिक्रमण मोहिमेत जप्त करण्यात आलेले आहे. कॉलेज रोड, गंगापूर रोड परिसरातील सुमारे छोटी मोठी पन्नास ते साठ अतिक्रमण काढून त्यांचे साहित्य हस्तगत करण्यात आलेले आहे. दरम्यान यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झालेली होती. मनपाचे सहा जेसीबी, दहा अतिक्रमणाची वाहने, मनपाचा शंभर ते दीडशे जणांचा फौजफाटा शिवाय मोठ्या पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण काढण्यात आलेली आहे. यावेळी बघ्यांनी गर्दी केलेली होती. या गर्दीला पांगवण्यासाठी पोलिसांना बळाचा वापर देखील करावा लागलाय. या मोहिमेत प्रामुख्यानं हॉटेलचे अनधिकृत रूफटॉप पाडण्यात आले. त्यात Skyline hotels, liquor embassy hotel, Farmaish, B Y K college शेजारील ला टेरेसा हॉटेल, विद्याविकास सर्कलजवळील oasis hotel, Prasad circle Bombay centre जवळील मंत्रा हॉटेल तसेच शरणपूर रोडवरील पतंग हॉटेल या हॉटेलचे रूफटॉपवर असलेले अनधिकृत हॉटेल अतिक्रमण मोहिमेद्वारे उद्ध्वस्त करण्यात आलेले आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.